काँग्रेस आणि राष्ट्रवादीने नाराजी व्यक्त केलेली आहे, शिवसेनाची जी यादी आलेली आहे त्यावर.
नाही, बघा ना, कसं आहे की आता त्यांच्या काही याद्या आधी आलेल्या आहेत, आमच्याही आलेल्या आहेत. महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून MAHARASHTRAत लढत आहोत आणि जसं आम्ही सांगितलं की संविधानासाठी लढत आहोत, संविधानाच्या रक्षणासाठी लढत आहोत. आता आपण पाहताय जगात डेमोक्रेसी इंडेक्स असेल, प्रेस फ्रीडम इंडेक्स असेल. काल तर मी दिल्लीत एक फोटो बघितला, एका फोटो जर्नलिस्टचा गळा घोटलेला तिकडच्या पोलीसवाल्यांनी. हे वातावरण बदलण्यासाठी आम्ही सगळे लढत आहोत आणि, अ, सगळे एकत्र राहतील.
बरं, तुम्ही महायुतीचा प्रश्न उपस्थित केलात की त्यांच्याकडे सुद्धा नाराजी आहे. अगदी रात्र रात्रभर बैठका सुरू असलेल्या दिसतात, कशा प्रकारे पाहता?
त्यांच्या अर्ध्या वेळी रात्रीच बैठका सुरू असतात.
तर प्रकाश आंबेडकर संदर्भात काय बोलणार? कारण अ, त्यांची
मुख्यमंत्री शेती करायला गेले होते की नव्हते? आता मला वाटतं पौर्णिमा होऊन गेली तुम्ही.
सर, हिंदी में जानना
सर, प्रकाश आंबेडकर हे अ, सोबत होते, चर्चा पण होत होती, पण त्यांनी सुद्धा यादी जाहीर केलेली आहे.
बघा, आम्ही सगळे जसं आम्ही सांगितलं, जे काही होतं ते आपल्यासमोर आहे, लोकांसमोर आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याच्या रक्षणासाठी असेल, आपल्या देशातल्या लोकशाहीसाठी असेल, आम्ही लढत आहोत, MAHARASHTRA हितासाठी लढत आहोत. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की आम्ही सगळे स्वार्थ आम्ही सगळे बाजूला ठेवून MAHARASHTRAसाठी लढत आहोत. तर जे कोणी सोबत येऊ शकतात ते यावेत.
सर, हिंदी हिंदी में जानना चाहेंगे मित्र पक्ष में नाराज।
हिंदी में यही भावना है हमारी.
धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, काय करू नका.